सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
उध्दव ठाकरे शिवसेनेचे हातकणंगले कोल्हापुरातून खासदार होणार- चंगेजखान पठाण. चंगेजखान पठाण यांची शिवसेनेचे पक्षप्रमुख उध्दव ठाकरे यांनी संघटकपदी निवड केली आहे. राज्यात सहा संघटक निवडले आहेत. यामध्ये पठाण यांच्या रूपानं कोल्हापूरला त्यांनी स्थान दिलं आहे.
चंगेजखान पठाण हे कुरुंदवाडचे माजी नगरसेवक, माजी लाइटिंग आणि बांधकाम सभापती, माजी नगराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस सेवा दल माजी प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस सरचिटणीस या पदावर त्यांनी काम केलं आहे. देशभक्त पद्मश्री डॉक्टर रत्नाप्पा कुंभार यांचे कट्टर समर्थक असलेले पठाण माजी मुख्यमंत्री ए आर अंतुले यांचे कट्टर समर्थक मानले जायचे. देशाच्या रेल्वे बोर्डवर त्यांनी संचालक म्हणून काम केलं आहे. सेवेत प्रवेश केल्यानंतर त्यांना तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी अतिशय मोठी जबाबदारी संघटक पदाची सोपवली आहे. त्यांच्या निवडीच्या निमित्ताने सांगली, कोल्हापूर आणि पश्चिम महाराष्ट्रात ठाकरे यांनी शिवसेना मजबूत करायला सुरुवात केली आहे असं मानलं जात आहे.
या सगळ्यांच्या बरोबर आमची चर्चा झाल्यानंतर तासभर आम्ही बसलो. माझा माझ्याबरोबर माझा मुलगासुद्धा होता आणि त्यावेळेला त्यांचा विचार ऐकून मी भारावून गेलं. मला काही नसलं तर चालतंय, मी ह्या पक्षात राहावा म्हणून मी त्यांची जाऊन भेट घेतली आणि साहेब मी तुमच्या पक्षात येतो, आनंदाची गोष्ट आहे म्हणले. मला लवकरात लवकर तारीख प्रवेशाची दिली. दसऱ्याच्या तिसऱ्या दिवशी माझं मातोश्रीवर सर्व नेत्यांच्या आणि उद्धव साहेबांच्या उपस्थितीत माझा प्रवेश झाला. त्यानंतर आतापर्यंत मी शिवसेनेत काम करायला लागलो. आता ह्याच्यानंतर काल अचानक मला माहिती नव्हतं आणि एक बातमी आली. माझ्या मित्रांना मला फोन करून सांगितलं, तुम्ही महाराष्ट्राच्या संघटनेपदी तुमची निवड झाल्या. आतापर्यंतची पहिलीच घटना, आम्ही कुठल्याही पक्षात जाऊन पदाची लॉबिंग करायची, पद मागण्यासाठी नेत्याच्या घराकडे जायला लागायचं, नेत्यांच्या जाऊन बसायला लागायचं, परंतु आम्हाला कुठंही न बोलवता, आम्हाला कुठेही न कुठेही कुणाकडेही मागणी न करता उद्धव साहेबांनी कालच्या दिवशी अचानकपणानं माझं महाराष्ट्राच्या संघटने पदाला संघटने पदावर माझी नियुक्ती केलं. मी माझ्या लोकांचा फोन आल्यानंतर अभिनंदनचा वर्षाव झाला. आता ह्याच्या पुढं मी शिवसेनेसाठी काम करीन, मागं फिरून बघणार नाही. आणि माझे जे मुस्लिम समाजाचे लोक आहेत, दलित समाजाचे लोक आहेत, जे शिवसेनेपासून लांब होते, या लोकांना महाराष्ट्रात एकत्र करून शिवसेना ह्याच्या पुढं मी भक्कम करीन. महाराष्ट्रातून उद्धव साहेबांच्याकडे सगळे गेलेले लोक, बाहेर गेलेले लोक, असे नवीन कार्यकर्ते मी उद्धव साहेबांच्याकडं नेऊन पोचवण्याची पोचवण्याचा प्रयत्न करत राहीन आणि पार्टी वाढवीन. दलित मुस्लिम समाजाला ह्या पार्टीत कसं येतील, ह्या पार्टीचा विचार सगळ्यांना मी पटवून सांगेन. आणि उद्धव साहेबांचा महाराष्ट्रभर काम आहे, मुख्यमंत्रीच्या काळात केलेलं सर्व जाती धर्माला घेऊन काम आहे. असं देशामध्ये एकही मुख्यमंत्री एवढं चांगलं काम केलं नाही ते उद्धव साहेबांनी काम केले. कोरोना काळात जे काम केले उद्धव साहेबांनी ते लोकांना आम्ही पटवून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. ह्याच्या आधी मी काँग्रेसमध्ये, राष्ट्रवादीमध्ये राहिल्यावर महाराष्ट्राचा पूर्ण दौरा केला आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातले सगळी व्यक्ती, सर्व लोक, सर्व जिल्हा जिल्हा पालथा घातलोय आणि सर्व जिल्ह्यातली लोक मला माहिती आहेत. हे सर्व जिल्ह्यातले महाराष्ट्रभर फिरून मी उद्धव साहेबांच्या मागं घालीन. जनता शिक्षणला आणि आरोग्याला, महागाईला कंटाळलेले आहे. हो, शेतीमाल मालाला दर नाही, औद्योगिक क्षेत्रात सर्व मंदी आहे, उद्योगधंदे महाराष्ट्रातून बाहेर चाललेत आणि लोकांना काम नाही, म्हणून महाराष्ट्रातली जनता आता बिहारहून अगोदर उत्तर प्रदेशहून इथं येत होती, आता सर्व लोक तिकडे चाललेत. हे सर्व कंटाळलेली जनता ह्याच्या पुढं उद्धव साहेबांच्याकडे सगळी जनता येणार आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातल्या दोन्ही खासदार शिवसेनेचे होत्या, आता ते गेल्यामुळं आम्ही इथले दोन्ही सीट शिवसेनेला निवडून आणू व संघटना बळकट करू.
चंगेजखान पठाण यांच्या निवडीच्या निमित्ताने कोल्हापूर जिल्ह्याच्या ठाकरे गटात चैतन्याचं वातावरण निर्माण झालं आहे. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.